नमस्कार, माझे नाव सुमित. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होतो. मी एका दुकानामध्ये कामाला होतो. ते दुकान तालुक्यात होतं, त्यामुळे रोज गावावरून मला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागायचं. माझं लग्न झालं होतं. लग्न होऊन वर्ष झालं होतं, पण आम्हाला मूलबाळ मात्र होत नव्हतं. मला मूल हवं होतं, परंतु बायको म्हणायची, एवढ्या लवकर काय करायचं आहे लेकराचं. यामुळे ती मुलं होऊ देत नव्हती. तिच्या आईबाबांना तिने सांगितले होते, पण माझ्या आईबाबांना म्हणण्याची माझी हिंमतच होत नव्हती, कारण त्यांची ही इच्छा होती की मूल होऊ द्यावं. याच गोष्टीवरून आमच्यात भांडणाचं प्रमाण वाढू लागलं होतं. यामुळे मी बायकोवर वैतागलोही होतो. काही दिवसांनी ती मला झोपायलाही जवळ येऊ देत नव्हती. तिची ही सवय माझ्या लक्षात आल्यानंतर मी हळूहळू तिच्याजवळ जाणं कमी केलं होतं, पण याचं तिला काहीही वाटत नव्हतं. तिच्या या वागण्याचा माझ्या घरच्यांना खूप कंटाळा आला होता. म्हणून माझ्या आईबाबांनी तिच्या आईबाबांना बोलावून घेतले व तिची सर्व कहाणी त्यांना सांगितली. ते तिला आमच्यासमोर खूप काही बोलत होते, पण ती फक्त खाली मान घालून हो हो म्हणत होती. त्याच रात्री मी तिच्याजवळ झोपण्यासाठी गेलो होतो, पण तिने झोपेचं सोंग घेतलं होतं. मी तिला उठवलं आणि म्हणालो, तू असंच वागणार आहेस का? ती म्हणाली, हो, मला माझ्या मर्जीप्रमाणे वागून द्या. यामुळे मला खूप राग आला व मी तिला एक दोन चापटा कानाखाली आणल्या. यामुळे ती खूप चिडली व मला जोराजोराने भांडू लागली. तिची ही सवय मला माहीत असली तर मी तिच्यासोबत लग्नच केले नसते. मला दिसायला ती खूप सुंदर असल्यामुळे मी तिच्याशी लग्न केले होते. ती असं का वागते आहे याचा मी शोध घेत होतो. मला शंका आली होती, तिचं बाहेर काहीतरी लफडं असू शकतं, यामुळे ती आपल्याला जवळ येऊ देत नसावी. म्हणून मी एके दिवशी रात्रभर झोपलोच नाही. फक्त झोपेचं सोंग घेऊन पडलो होतो. मी झोपलो आहे असं तिला वाटलं व ती हळूच उठली. थंड पाण्याने आपलं तोंड धुतलं आणि हळूच ती रूम बाहेर आली. मला वाटलं बाथरूमसाठी उठली असेल. थोड्या वेळाने पुन्हा ती रूममध्ये आली आणि मी झोपलेलाच आहे असं तिला वाटलं. ती आरशासमोर उभी राहिली आणि चेहऱ्याचा मेकअप करू लागली. मी म्हणालो, एवढ्या रात्री मेकअप? नक्की तिला कुठेतरी बाहेर जायचं असावं. थोड्या वेळाने मी दरवाजातून बाहेर बाहेर आलो. माझी आता 100% खात्री झाली की हिचं नक्की बाहेर काहीतरी लफडं असणार आहे, यामुळे ती एवढ्या रात्री बाहेर गेली असावी. हेच तर मला आज पाहायचं होतं. म्हणून मी उठलो, तोंडावरून पाणी फिरवलं, हातामध्ये बॅटरी घेतली आणि दरवाजा उघडला. बाहेर खूप अंधार होता. रात्र किडे किरकिर करत होते. अधूनमधून कुत्रेही खूप भुंकत होते. मी तिला वाड्यातील सर्व खोल्या पाहिलं, पण ती मला कुठेही दिसली नाही.
मी गेटजवळ आलो आणि बॅटरीने खाली पाहिलं तर मोटारसायकलच्या टायरचं निशाण मला दिसलं. मी बाहेर आलो, पण खूप कुत्रे भुंकायला लागले होते. रात्रीचे 12 वाजून गेले होते व सारा गाव सामसूम झाला होता. थोड्या वेळाने माझे बाबा उठले आणि बाहेर आले. त्यांनी मला पाहिले आणि म्हणाले, एवढ्या रात्रीचं बाहेर काय करतोस? मी म्हणालो, काही नाही, पोटात जरा गडबड झाली म्हणून जाऊन येतो. बरं बरं, लवकर जाऊन ये, मी बाहेरच थांबतो. मी म्हणालो, नाही, तुम्ही झोपून घ्या, मी येतो थोड्या वेळाने. मी हळूहळू पुढे येत होतो तसे काही कुत्रेही माझ्या मागे येत होते. यामुळे मला वाटायचं कोणी आपल्याला पाहिलं तर चोर म्हणून मारतील. थोड्या वेळाने मी गावातल्या एका ओढ्याजवळ आलो. पाण्याचा खळखळ आवाज येत होता. त्याप्रमाणे मला पायातील पैंजणाचाही आवाज येत होता. तो आवाज पाहून मला वाटलं आपली बायको इथेच आसपास असणार. ओढ्याच्या एका एका झाडामागे एक मोटरसायकल मला दिसली. तेव्हा मला खात्री झाली की आपली बायको इथेच या माणसाबरोबर काहीतरी करत असणार. पैंजणाचा आवाज आता जोराजोरात येत होता तसा मी त्या दिशेने हळूहळू चोर पावलाने पुढे पुढे जात होतो. ओढ्याच्या दाट झाडाच्या पलीकडे मी जे पाहिले ते पाहून चक्रावून गेलो. माझी बायको विवस्त्र होऊन त्या पुरुषाबरोबर वेगळंच काहीतरी करत होती. माझ्या हातातील बॅटरी मी त्या दिशेने चमकावली तसे ते दोघे खूप घाबरले आणि शेताशेताने पळू लागले. थोड्या वेळाने ते दोघे शेतात कुठेतरी लपले होते. त्यांचे कपडे तसेच पडले होते. खूप वेळ मी त्यांच्या दिशेने बॅटरी लावून पाहत होतो, पण त्या वाढलेल्या ज्वारीच्या शेतात मला ते दिसतच नव्हते. मी जसा जसा पुढे येत होतो तशी तशी मला भीतीही वाटायची, कारण ते दोघे या स्तरापर्यंत आले म्हटल्यावर ते मला पकडून मारूही शकतात असं माझ्या मनामध्ये आलं होतं. बराच वेळ त्यांना शोधूनही ते बाहेर आलेच नाहीत. म्हणून मी मुद्दामून घराकडे आलो. मी खूप दमलो होतो, तसा घाबरलोही होतो. पहाटेचे 2 वाजता मी घरी आलो आणि झोपण्यासाठी रूमकडे आलो तर दरवाजा उघडल्यानंतर मला आणखी आश्चर्याचा धक्काच बसला. माझी बायको खुशाल अंगावर घेऊन झोपली होती. मला वाटलं आपण स्वप्न तर पाहत नाहीत ना. तिला मी उठवलं आणि म्हणालो, काय करत होतीस त्या परपुरुषाबरोबर? खूप वेळ बोलूनही ती काहीच बोलत नव्हती. खूप वेळ मी बोलूनही ती काहीच बोलत नव्हती. म्हणून मी तिला उठवून बसवलं आणि विचारलं. तेव्हा ती म्हणाली, माझं त्या मुलावर प्रेम आहे, त्यामुळे मी तुम्हाला जवळ येऊ देत नव्हते. तिच्या या बोलण्यावर मी दरवाजा उघडला व बाहेर आलो. बाहेरच्या गोठ्यात बास टाकलेली होती, तिथे जाऊन मी पडलो. पण झोप कसली येते? असंख्य विचारांचा काहूर डोक्यात फिरू लागला होता आणि तिच्या या लफड्याचं तिला काहीही वाटत नव्हतं.